पंतप्रधान राष्ट्रीय सहायता निधी अंतर्गत दिलेली कमाल रक्कम तीन लाख आहे. ही रक्कम रुग्णांचा संपूर्ण खर्च भरून निघेपर्यंत वाढवण्यात यावी, अशी मागणी विशेष बाब म्हणून सभागृहात केली. या योजनेअंतर्गत वर्षभरात केवळ पस्तीस प्रकरणे पाठवण्याची मुभा आहे. ही सेवा अमर्याद करण्याची विनंतीही यावेळी केली. तसेच एका तालुक्यात एक रुग्णालय उपलब्ध व्हावे. P M N R F ही प्रणाली अजूनही पोस्टाने केली जाते. ती लवकरात लवकर ऑनलाईन व्हावी. या योजनेत स्पेशल केसचाही समावेश करण्यात यावा, ज्यातून गरजवंत रुग्णांना आर्थिक भरपाई मिळेल, असे मुद्दे खासदार Nilesh Lanke यांनी संसदेत मांडले.
नीलेश जी, नीलेश जी.
पुढे चालू करायची. माननीय अ, सभापती, मी अति हे आवाज नाही आता. माननीय अ, सभापती महोदया, मी अतिमहत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी उभा आहे. पंतप्रधान राष्ट्रीय सहाय्यता निधी अंतर्गत दिलेली कमाल रक्कम तीन लाख रुपये आहे. ती रोगाचा संपूर्ण खर्च भरण्यासाठी वाढवली पाहिजे. अध्यक्ष महोदया, P M N R F अंतर्गत एक खासदार एक वर्षामध्ये फक्त प पस्तीस प्रकरणे पाठवू शकतो. हा नियम योग्य नाही. पस्तीस प्रकरणाची मर्यादा काढून टाकली पाहिजे आणि ती अमर्याद अमर्यादित करावी. पी एम आर एफमध्ये पॅनल हॉस्पिटलची संख्या वाढवण्याची गरज आहे. ती लवकरात लवकर वाढ व्हावी. एका तालुक्यामध्ये कमीत कमी एक हॉस्पिटल पॅनलमध्ये केले पाहिजे. अध्यक्ष महोदया, P M N R F ही प्रणाली अजूनही पोस्टाने केले जाते. कृपया ती ऑनलाईन करा, जेणेकरून रुग्णाला कमी वेळेत लवकरात लवकर आर्थिक दिलासा मिळू शकेल. अध्यक्ष महोदया, पी एम एन आर एफमध्ये एका स्पेशल केस ऑप्शन असायला हवा आहे. असे जसे की जर आजार विहित सूचीबद्ध रोगामध्ये नसेल तो तो स्पेशल केस बनवता येईल, जेणेकरून रुग्णाला आर्थिक भरपाई मिळू शकेल.
धन्यवाद, धन्यवाद माननीय सदस्य.
तुम्ही मला बोलण्या.